आयलोनगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. फडणवीसांचं आरक्षण वाढवण्याचं वक्तव्य जावई शोध, SC ST आरक्षण वाढ कोणाच्या बापाच्या हातात नाही, वंचितचे प्रमुख Prakash ambedkar यांची टीका. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नवाब मलिक यांना सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा, उच्च न्यायालय निकाल देईपर्यंत वैद्यकीय जामीन कायम. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींच्या वाहनावर हल्ला, राज ठाकरेंवर केलेली टीका भोवली. केरळमध्ये पावसाचा हाहाकार, वायनाडमधील भूस्खलनाच्या घटनेत 93 जणांचा मृत्यू, 128 जखमी तर अनेक जण अडकल्याची भीती. माझ्या याच कार्यकाळात भारत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्यक्त केला विश्वास. अनुराग ठाकूर यांनी मला शिवीगाळ केली, Rahul Gandhi ंचा गंभीर आरोप. लोकसभेत विरोधी पक्षनेते Rahul Gandhi व भाजप खासदार अनुराग ठाकूर यांच्यात खडाजंगी. राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी पुन्हा एकदा संपावर जाणार. 9 ऑगस्टपासून 13 संघटनांचा संपाचा इशारा, वेतनवाढीसह इतर प्रलंबित मागण्यांसाठी करणार संप. Udhhav Thakare ंच्या घराबाहेर आंदोलन हा एक प्रकारचा डाव, मनोज जरांगेंचं प्रवीण दरेकरांवर टीकास्त्र. स्वातंत्र्यदिनी अलबत्या गलबत्या नाटक रंगभूमीवर करणार विश्वविक्रम, दादरच्या शिवाजी मंदिरमध्ये रंगणार सलग 6 प्रयोग. paris ऑलिम्पिकमध्ये भारताच्या खात्यामध्ये दुसरं पदक, नेमबाजीत मनू भाकर आणि सरबजोत सिंग जोडीची कमाल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलोनगरच्या 77 98 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.